नमस्कार मंडळी, मी सचिन रमेश गावडे. आज आम मी गावात गेलो आहे काल होळीसाठी खास. तर आज आमच्याकडे होळी तोडतात थंयसर रानात. तर आमच्याकडे पालखी विलकी नाही ना नाचवणत, फक्त आमच्याकडे ही होळी तोडतात आणि ती होळी आमच्याकडे त्या वाडीत पुरी फिरवतात, थंय तोडतात थंय आणि मग चव्हाट्यावर थंय ठेव पूर्वीच्या थंय ठिकाणी नेऊन ठेवतात होळी. अशी ही चौक्यातली होळी या. पण मजा येता मग सगळीकडे होळी होळी. तर मग आता ही होळी तोडतात आता त्या जागेवर, त्या गडग्याच्या आतमध्ये. आंब्याची होळी हा आमची.
त्या काय काय काम काय नाही, फक्त पूजा केली मी होता होता.
कोण गेला मग?
तकलो गेलो, तकलो.
कांतो नाया आणि तो इलो हा?
हो गेलो, काल गेलो.
नशीब इलो हा. मायरा भाक मारलं जा लवकर म्हणून. शिवान गेलो.
नाही साठी तकडे गेलो आंबेरे.
हम्म. आंबेरे गेलो कांतो. आता मोठे मोठे.
अरे तो हुशार आहे, त्याका हे त्याका काय वाटलं होळी तोडू गेले, त्याका माहित आहे ऐकलं. हा.
आणि आज आज चोरून नेले तरी काय गाडी घातल्या तरी काय लागायचे नाही.
आता ही होळी वापुरी थळकरवाडीतून नेतात. मी आणि माझो भाव गाडयेर होतो दोघोजण पासून, कारण त्यांनी मोटरसायकल घेतलेलं आहे आणि हे थळकरवाडीतून घेऊन जात होते होळी, म्हणजे फिरवून पुरं नाक्यात आगत. बारको पण होतो आमचो, त्याच्यामुळे तो गाडीवर होतो आम्ही दो दोघोजण, बारको पुढे होतो आणि मी पाठी बसलेलो.
आणि तो चालू होतो गाडी. आणि मग आम्ही नाक्यार इलो नाक्यार इलो नाक्यार थोडी रेटारेटी चालू झालेली होळी थळकरांची आणि कुळकरांची. पण आमका काय हात लावूक गावाक नव्हतो, सुतीक होता ती भाचे भाचे सगळे ढकली होते होळी एकामेकावर. म्हणजे वडावडी बडूक जरा मजा येता आमच्या थंय होळी येते, हीच मजा असता थळकर आणि कुळकार. अशी वडावडी चालू हा त्यांची. बघा कशी खेचतात एकामेकाक. आता ते स्टँडवर थोडे वळून कुळकारांका थोडे स्टँडवर नेवतात, मग ते थळकरांका ते पुढे ढकलतात एकामेकाक होळयेर. त्यांच्यात जरा जास्त मेजॉरिटी झाला दमले आता होळी खाली ठेवल्याने. म्हणतात एकामेकाक रेटल्याने म्हणून सांगतात. हीच खरी मजा असता आमच्यावर. आता होळी घेऊन तर चव्हाट्यावर चालले, जे आम्ही होळी हे करतो म्हणजे पुजतो थंय रात्रीची चव्हाट्यावर रात्री मग पुजतात ते लोका. आता नाक्यावरसून सगळं चाललेत ते.